ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील विद्युत ट्रान्सफॉर्मरमधील तांब्याच्या तारा चोरीला जाण्याचा प्रकार गेल्या काही दिवसांपासून वाढू लागले आहेत. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात 3 ठिकाणचे ट्रान्सफॉर्मर फोडून त्यातील तारा चोरण्यात चोरांना यश आले. या प्रकरणी अद्याप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याची माहिती समोर आली आहे. पनवेल तालुक्यातील बहुतांशी गावांच्या बाहेर विजेसाठी विद्युत ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आलेले आहेत. गेल्या महिन्यात हरिग्राम आणि अगरवाल फार्म येरमाळ या ठिकाणचे ट्रान्सफॉर्मर फोडून त्याच्या आतील शेकडो किलो वजनाच्या तांब्याच्या तारा आणि ऑइल चोरट्यांनी चोरून नेले. याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली, मात्र अद्याप गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. 2 दिवसांपूर्वी कोंडले येथे देखील असाच प्रकार घडला. अज्ञात चोरट्यांनी या ठिकाणचा ट्रान्सफॉर्मर फोडून आतील तांब्याच्या तारा चोरून नेल्या. एका महिन्यात ट्रान्सफॉर्मर फोडून तांब्याच्या तारा चोरण्याचा हा तिसरा प्रकार उघडकीस आला आहे. मात्र अद्याप देखील चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला नसल्याचे समोर आले आहे. याबाबत महावितरणच्या अधिकाऱ्यांसोबत संपर्क साधला असता पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली आहे, मात्र गुन्हा दाखल झाला नसल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे या चोरांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी केली जात आहे.